बावन्न या ठिकाणी सर्व्हिस रोड नसल्यामुळं अनेक अपघात झालेले आहेत, अनेकांचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. दहा डिसेंबर रोजी पोद्दार शाळेमध्ये इयत्ता सहावीमध्ये शिकत असलेला कुमार अर्णव अजय सोनवणे या विद्यार्थ्याचा अपघाती निधन झालं. या ठिकाणी जर सर्व्हिस रोड असता तर त्या विद्यार्थ्याचं निधन झालं नसतं, अपघात झाला नसता. आम्ही वारंवार या ठिकाणी मागणी केलेली आहे. या ठिकाणी रास्ता रोको केलं, आत्मदहनाचा इशारा दिला, परंतु एन एच ए असेल, I R B असेल यांनी आमच्या मागणीकडे कायम दुर्लक्ष केलेलं आहे. जर या ठिकाणी सर्व्हिस रोड असता तर ते अपघात झाला नसता. आम्ही नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी रास्ता रोको केला. रास्ता रोको केल्यानंतर एन एच I कंपनीने आम्हाला या ठिकाणी येऊन पंचवीस डिसेंबरपर्यंत आम्ही पोद्दार शाळा ते जुना ओपा रोड या ठिकाणी सर्व्हिस रोड करून देऊ असं आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाला आम्ही बघणार होतो की हे करणार का नाही, परंतु त्यांनी तेवीस तारखेलाच आम्हाला या ठिकाणी पोद्दार शाळेपासून जुना ओपा रोड या ठिकाणी सर्व्हिस रोड करून द्यायला आहे. तर आमचं आंदोलन आमचं थांबणार नाही. आमचं एक मागणी असणार आहे की उपळ्यापासून तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत सात मीटर रुंदीचा सर्व्हिस रोड तात्काळ व्हावा, म्हणजे फेब्रुवारी एंडिंगपर्यंत ते काम व्हावं. तसेच ज्या ज्या ठिकाणी अंडरपास आवश्यक आहे, जसं उपा रोडला अंडरपास आवश्यक आहे, त्याचा रितसर प्रस्ताव संबंधित विभागाकडे त्यांनी पाठवावा. तसेच विकासनगर या ठिकाणी एक अंडरपास मंजूर आहे, ते काम त्यांनी तात्काळ करावं. पथदिव्याचं कामं अत्यंत गरजेचे आहेत, ते व्हावे. हे कामं फेब्रुवारी एंडिंगपर्यंत त्यांनी करावे. नाही केलं तर परत आम्ही या ठिकाणी असा चक्काजाम करू की एन एच I असेल, प्रशासन असेल, त्यांची पळताभुई थोडी होईल. आमचं वारंवार त्यांना सांगणं आहे की बाबा अजून तुम्ही किती लोकांचे जीव जायचं वाट बघत आहेत, तर ही कामं त्यांनी तात्काळ करावी. आज त्यांनी पंचवीस तारखेला आम्हाला करतो म्हणले होते, तेवीस तारखेला त्यांनी या ठिकाणी आम्हाला सर्व्हिस रोड केला आहे. या सर्व्हिसमुळं होणारे अपघात प्रमाण कमी होईल. आणि नागरिकांना माझी विनंती आहे की आपण विरुद्ध दिशेचा रोडचा वापर न करता या सर्व्हिस रोडनं यावं जावं, जेणेकरून आपला जीव पण महत्त्वाचा आहे, आपल्या जीवाची सुरक्षितता महत्त्वाची आहे. या सर्व्हिस रोडचा वापर शहरातील नागरिकांनी करावा अशी नागरिकांना विनंती करतो.
सध्या जे सर्व्हिस रोडचं काम चालू आहे ते निकृष्ट दर्जाचं होतं अशी नागरिकांची तक्रार आहे. नेमकं त्याच्याबद्दल काय आहे तो आपण
आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की या काम निकृष्ट होतं आहे, यासाठी तुमची एक समिती स्थापन करा. आणि या समितीमध्ये त्यांनी पाच म्हणजे पी डब्ल्यू डी असेल, कलेक्टर ऑफिस असेल, जिल्हा परिषद असेल, यांचे अधिकारी त्या समितीवर नेमलेले आहेत. आणि ज्या यांच्याकडे काम आहे एजन्सीकडे, त्या एजन्सीला पाच वर्षाचं मेंटेनन्सचं काम पण त्यांच्याकडून आहे. त्याच्यामुळं जर असा विषय असेल तर आम्ही त्या बाबतीत पण आम्ही मान्य जिल्हाधिकारी याविषयी भेटू.
या रोडला नाव द्यायचं.
सर्व नागरिकांचं व त्याच्या कुटुंबियाचं सर्वांचं म्हणणं आहे की या मार्गाला कुमार आर अर्णव अजय सोनवणे मार्ग म्हणून या ठिकाणी त्याचं नाव द्यावं.